महसूल क्षेत्रातील शेवटचा कणा कोतवाल महसूल सेवक यांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्या.
होऊन थांबलेलो आहोत. माझ्या सर्व तालुका अध्यक्ष इथे उपस्थित आहे, माझा जिल्हा उपस्थित आहे, काही माझी 2-4 लोक रस्त्यानं आहेत अजून, ते पण येणार आहे.
विदर्भ महसूल सेवक संघटनेचे अध्यक्ष रवींद्र बोदेले यांची मागणी.
पण त्यांची मी स्वतः ग्वाही घेतो, जिल्ह्याचा अकोला या नात्यानं की आमरण उपोषण लागलं ना तर चतुर्थ श्रेणीची मागणी पूर्ण केल्याशिवाय मी इथून हटणार नाही.
संपूर्ण महाराष्ट्रातील कोतवाल सेवक संघटनेच्या महसूल सेवक संघटनेच्या पहा आंदोलन GRAPHENE WORD न्यूजवर.
अकोला जिल्ह्याच्या वतीनं मी आज जाहीर करतो इथं. त्याच पद्धतीनं 11 जिल्ह्याचं जे आंदोलन लागलेलं आहे आपल्या विदर्भ संघटनेचं, विदर्भ संघटनेचं जे 11 जिल्ह्यातून आंदोलन लागलेलं आहे, आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष तुषार दादा मी सांगतो की ते सुद्धा इथं तयार आहे. आणि या गोष्टीचे साक्ष तुम्ही सर्व लोक आहेत की महसूल सेवक इथं बसलेला हा एक सुद्धा उठणार नाही, एक सुद्धा उठणार नाही जोपर्यंत महसूल मंत्री साहेब आपल्याला भेट देतील नाही किंवा आपल्या मागण्या समजून घेतील नाही तोपर्यंत 100% आपण उठणार नाही. म्हणून विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, बोदिले साहेब तुम आगे बढ़ो, बोदिले साहेब तुम आगे बढ़ो, हम सब, हम सब, हम सब.
मागील 2 दिवसापासून विदर्भ महसूल सेवक संघटनेचं इथे धरणं आंदोलन सुरू आहे. काय सांगाल सर, त्याच्याबद्दल काय मागणी आहे सर?
मी रवींद्र बोदेले, विदर्भ महसूल सेवक संघटना अध्यक्ष. आज 2 दिवस झाले आम्ही इथं बसून आहोत. आम्हाला आमची महसूल सेवक संघटनेची एकच मागणी आहे की आम्हाला चतुर्थश्रेणी मिळाली पाहिजे. या एकच मागणीसाठी राज्यभरातील महसूल सेवक या संविधान चौकामध्ये जमा झालेले आहेत. कारण 60 वर्षापासून आमची मागणी आहे की महसूल सेवकांना चतुर्थश्रेणी द्यावी. याच्या अगोदर कोतवाल नाव होतं, आम्ही महसूल सेवकाचा शेवटचा कणा, याच्या अगोदर कोतवाल नाव होतं, त्या कोतवालचं फक्त नामकरण करून फक्त महसूल सेवक असे केलं, फक्त नामकरण करून आम्हाला शांत ठेवण्यात आलं. पण आमची जी हक्काची मागणी आहे चतुर्थश्रेणीची, ती अजूनपर्यंत कोणत्याही सरकारने दिली नाही. आणि या हक्काच्या मागणीसाठी आज कालपासून आज दुसरा दिवस आहे, राज्यभरातील महसूल सेवक इथं येऊन बसलेल्या संविधान चौकात की आम्हाला चतुर्थश्रेणी सरकारने द्यावी, या एकच मागणीसाठी आम्ही आज इथं बसलो आहोत.
पुढे काय निर्णय असेल तुमचा?
आज दुसरा दिवस आहे, परवा तिसरा दिवस आहे. आम्हाला फक्त 3 दिवसाची फक्त परमिशन मिळाली आहे. जरी 3 दिवसाची परमिशन मिळाली असेल तरी हा आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. आम्ही इथं आम्हाला जोपर्यंत चतुर्थश्रेणी भेटत नाही तोपर्यंत ही आंदोलन, अन्नत्याग आंदोलन, साखळी उपोषण काही करू, पण चतुर्थश्रेणी घेतल्याशिवाय आम्ही संविधान चौक सोडणार नाही.
सर, 10 रुपये चप्पल भत्ता जे मिळते सेवकांना, त्याच्याबद्दल काय बोलाल?
थट्टा आहे वही सरकार आम्हाला लावली 10 रुपये चप्पल भत्ता. त्या 15,000 मानधनीमध्ये 10 रुपये चप्पल भत्ता भेटतो. आज एखाद्या मोचीकडे गेला चप्पल घेऊन तर तो एक खिळा 20 रुपयाचा घेतो आणि सरकार आमची 10 रुपये चप्पल भत्ता देऊन विटंबना करीत आहे. त्या 15,000मध्ये प्रोफेशनल टॅक्स PT म्हणून 200 रुपये कटतात. जवळपास 14,000 काही रुपये हातात येतात आणि ह्या महागाईच्या काळामध्ये मुलाबाळाचं शिक्षण, आईवडिलांचा डॉक्टर, दवाखाना कशा प्रकारे करावा ही एक थट्टा झालेली आहे आमची. म्हणून आज राज्यभरातील महसूल सेवक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि आमची सर्वांची एकच मागणी आहे की आम्हाला चतुर्थश्रेणी मिळाली पाहिजे. या एका मागणीसाठी आज राज्यभरातील महसूल सेवक इथे जमा झाले आहेत आणि जोपर्यंत आम्हाला चतुर्थश्रेणी भेटणार नाही तोपर्यंत आम्ही या संविधान चौक सोडणार नाही.
Thank you sir.